मित्रांनो, सध्या क्रिकेटमध्ये एकच मोठा प्रश्न गाजतोय, रोहित शर्मा आणि विराट कोहली 2027चा वर्ल्ड कप खेळतील का? आता बघा, दोघेही भारतीय क्रिकेटची दोन मोठी नावे आहेत, पण वय, फिटनेस आणि टीममध्ये चाललेला पिढीबदल या सगळ्यामुळे हा प्रश्न चर्चेत आला आहे. 2023च्या वर्ल्ड कपनंतर दोघांनी थोडा ब्रेक घेतला होता. टेस्ट आणि T20मधून दोघेही बाहेर पडून आता त्यांचं लक्ष ODI क्रिकेटवर आहे. पण आता टीम इंडिया एका नवीन टप्प्यावर आली आहे. शुभमन गिलला ODI captain बनवलंय आणि आता टीमचा विचार 2027च्या वर्ल्ड कपसाठी पुढे चालला आहे. इथेच येतो गौतम गंभीरचा रोल. तो आता भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक, हेड कोच आहे. त्याने स्पष्ट सांगितलंय, 2027 वर्ल्ड कप अजून लांब आहे, पण कोणालाही फिक्स जागा नाही. फिटनेस आणि फॉर्म असेल तरच टीममध्ये स्थान मिळेल. म्हणजे गंभीरने दोघांना संधी नाकारली नाही, पण गॅरंटीही दिलेली नाही. त्याचं म्हणणं स्पष्ट आहे, नाव नाही तर आता परफॉर्मन्स बोलणार. थोडक्यात काय तर रोहित आणि विराट अजूनही खेळू शकतात, पण त्यासाठी फिटनेस, परफॉर्मन्स आणि इच्छाशक्ती कायम ठेवावी लागेल. गौतम गंभीर त्यांना वयाच्या आधारे नाही तर कामगिरीच्या आधारे संधी देणार आहे. म्हणजेच 2027 वर्ल्ड कपमध्ये त्यांचं स्थान फॉर्मवर अवलंबून आहे, नावावर नाही. धन्यवाद.